नमस्कार मित्रांनो, मी उमेश जाधव पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दहावी बारावीची जी पुरवणी परीक्षा झाली होती जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये, या परीक्षेचा निकाल आता जाहीर होणार आहे. आता तुम्हाला कधी ब बघता येणार आहे निकाल, कुठे बघता येणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच घंटेचे बटन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्याला दहावी बारावी बोर्ड परीक्षेसंदर्भातली सर्व अपडेट्स वेळोवेळी मिळत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ पुणे यांच्याकडून नवीन पर प्रकटन जे आहे तर ते जाहीर झालेलं आहे आणि यामध्ये विषयसुद्धा दिलेला आहे की जसं की या ठिकाणी आता जे चोवीस जून दोन हजार पंचवीस ते या ठिकाणी सोळा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत दहावी आणि बारावीची जी रिपीटरची एक्झाम झाली, जसं की दोन हजार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जे विद्यार्थी काही नापास झाले होते, काही जे एक दोन विषय राहिले होते यांच्यासाठी रिपीटरची एक्झाम झाली चोवीस जूनपासून सोळा जुलैपर्यंत. या कालावधीत या ठिकाणी दहावी आणि बारावी दोन्हीची सुद्धा या ठिकाणी जी परीक्षा झाली, या परीक्षेचा निकाल आता कधी जाहीर होणार आहे तर ह्या प्रकटनामध्ये सविस्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी खाली दिलेलं आहे दहावी आणि बारावीची जी पुरवणी परीक्षेचा जो निकाल आहे तर तो जो आहे या ठिकाणी मंगळवार दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता जाहीर करण्यात येत आहे. म्हणजेच आज या ठिकाणी एकोणतीस तारखेला जे आहे म्हणजे मंगळवार म्हणजे आजच जो आहे तर निकाल जाहीर होणार आहे. एक वाजता तुम्ही दहावी बारावीचा निकाल जो आहे तर तो बघू शकता. आणि कुठे तुम्ही तो बघू शकता यासाठी बघा बारावीसाठी काही लिंक या ठिकाणी दिलेली आहे. Maha S S C board dot in he website आहे, याच्यावरती जाऊन तुम्हाला तो रिझल्ट बघता येणार आहे. त्याच पद्धतीनं H S C result dot M K C L dot O R G ही सुद्धा एक वेबसाईट आहे, यावरती तुम्ही बारावीचा निकाल चेक करू शकता पुरवणी परीक्षेचा. ठीक आहे, म्हणजे रिपीटरी जी एक्झाम आहे, जी सप्लिमेंटरी एक्झाम आहे, या परीक्षेचा निकाल या ठिकाणी आज जाहीर होणार आहे एक वाजता. त्याच पद्धतीने या ठिकाणी दहावीचं सुद्धा बघू शकता. दहावीची जी वेबसाईट आहे Maha S S C board dot in आणि S S C result dot M K C L dot O R G अशा पद्धतीच्या दोन दोन वेबसाईट या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्यावरती तुम्ही पुरवणी परीक्षेचा निकाल जो आहे तर तो बघू शकता. परंतु अजून काही तुम्हाला जर या ठिकाणी या परीक्षेमध्ये काही अडचण येत असेल, परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला वाटलं की तुम्ही अजून फेल झाला आहे, तर यासाठी तुम्ही तुमच्या पेपरचे जे आहेत या ठिकाणी गुण पडताळणी किंवा छायाप्रतीसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकतात, म्हणजे रिप पेपर रिचेकिंगसाठी अप्लाय करू शकतात. परंतु यासाठी सुद्धा काही कालावधी या ठिकाणी दिलेला आहे, जसं की तीस सात दोन हजार पंचवीस ते आठ आठ दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ते रिचेकिंगसाठी अप्लाय करू शकता. यानंतर तुम्हाला ते या ठिकाणी रिचेकिंगसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार नाही. अशा पद्धतीने ही तारीखसुद्धा लक्षात ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी रिचेकिंगसाठी जर अप्लाय करायचं असेल तर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी दहावी बारावीचा जो निकाल आहे तर तो आज जाहीर होणार आहे. हवी असेल तर या ठिकाणी रिझल्ट बघण्यासाठी लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तिथून जाऊनही तुम्ही दहावी बारावीचा निकाल बघू शकता. सो I hope की संपूर्ण माहिती आपल्याला कळाली असेल. अजून काही डाऊट शंका असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून विचारू शकता. चला मग भेटू आपण असेच अपडेटसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.